श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरामध्ये मुलं खूप किरकिर करतात, कंटिन्यू आजारी असतात, त्याचप्रमाणे कधीच कुणाचं ऐकत नाही, उलट बोलतात. मुलं वडिलांना सुद्धा किंमत देत नाही किंवा वडिलांना आईला सुद्धा उलट बोलतात. काही जरी आपण सांगायला गेलं तरीही ते त्याचा वाईट अर्थ काढतात. मुलं व्यसनाच्या अधीन चाललेली आहेत. त्याचप्रमाणे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नाही, मुलांचं करिअरकडे लक्ष नाही, मुलांना अभ्यासामध्ये थोडाही इंटरेस्ट नाही. अशा भरपूर कमेंट्स येतात की ताई त्यावरती काहीतरी उपाय सांग. तर आजचा जो उपाय आहे हा यावरतीच घेऊन आलेले आहे की पहा, घरामध्ये कंटिन्यू आजारी व्यक्ती आहे, ती कंटिन्यू व्यक्ती अंथरुणावरती झोपून आहे. कंटिन्यू ती व्यक्ती म्हणते की बाबा रे, ह्या आजारपणातून माझी मुक्तता कधी होणार, या आजाराला मी वैतागलेले आहे. आणि कंटिन्यू ती व्यक्ती झोपून आहे. त्या व्यक्तीमुळं घरातील पूर्ण वातावरण जे आहे ते निगेटिव्ह होत चाललेलं आहे किंवा घरामध्ये कंटिन्यू कलह, वादविवाद या व्यक्तीमुळं व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जी लहान मुलं आहेत, ह्या लहान मुलं त्याचप्रमाणे मोठी माणसं ही सुद्धा कंटिन्यू वादविवाद करतात. काहीही एखाद्याची चूक नसताना त्या व्यक्तीला प्रत्येक वेळेस दूषणं देत असतात, प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीलाच त्या गोष्टीसाठी जबाबदार ठरवत असतात, त्या व्यक्तीची कुठेही काहीही चूक नसताना. जर तुमच्या बाबतीत जर असं घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे त्यातील जो तुम्हाला उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी जरी केलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो निश्चित उपाय करा. तुमच्या घरातील आजारपण असो, लहान मुलांची किरकिर असो, लहान मुलांचं अभ्यासात मन न लागणं किंवा एखाद्या वाईट व्यसनाच्या अधीन मुलं चाललेली आहेत, तर हे सर्व दूर होण्यास मदत होईल असा आजचा हा उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व काही माहिती तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचली जाईल. व्यक्ती आहे आपल्या घरामध्ये, म्हणजे पहा मेजर आजारी आहे किंवा तो कंटिन्यू अंथरुणावरतीच असतो, त्याचा म्हणजे दवा डॉक्टर चालू ठेवायचा आहे. दवा डॉक्टर बंद करा असं मी कधीच म्हणणार नाही आणि कधी म्हणूही नाही कोणी. तर दवा डॉक्टर चालूच ठेवायचा आहे, पण त्या व्यक्तीला कंटिन्यू आळस आल्यागत वाटतं, त्या व्यक्तीला म्हणजे जगण्याची इच्छाच नाही असं तो व्यक्ती कंटिन्यू म्हणतो किंवा कंटिन्यू त्या व्यक्तीला अंथरुणातच झोपून राहावं असं वाटतं. तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी असा उपाय करू शकता. एक काचेची बाऊल घ्यायची, त्यामध्ये भरपूर मीठ भरायचं, पूर्ण बाऊल भरून घ्यायची आणि हे मीठ त्या आजारी व्यक्तीवरून काय करायचं, 7 वेळा उतरवून घ्यायचं. आता हे पहा, हा काय अंधविश्वास वगैरे काही नाही. आपल्याला माहिती आहे जे आपले आजी आजोबा आहेत, ते सुद्धा आपली नजर म्हणा किंवा आपली जी काही मुलं आहेत त्यांची सुद्धा नजर आजही मिठाने काढतात. आजही सायंकाळच्या वेळी लहान बाळाची नजर ही मिठाने काढली जाते. असं म्हटलं जातं की निश्चितच कुणा ना कुणाची नजर ही लागतेच. आपली आपल्याला सुद्धा वैयक्तिक नजर लागते, आपल्या बाळांना सुद्धा आपली आईची पण नजर लागते.
म्हणून मिठाची नजर पटकन निघते. कुणीही काही वाईट बाधा असू द्या, काही पीडा असू द्या, वास्तुदोष असू, ग्रहदोष असू, काही असू द्या, ज्या काही निगेटिव्ह वेव्स आहे ह्या असू द्या, तर ह्या सर्व त्या मिठामध्ये शोषून घेतल्या जातात. म्हणून आपण ही नजर काढतो. तर ही जी बाऊल आहे काचेची, ही काय करायची, त्या व्यक्तीवरून 7 वेळा उलट दिशेने डोक्यापासून पायापर्यंत फिरवून घ्यायची. आणि ही जी बाऊल आहे ही त्या व्यक्तीच्या, जो आजारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या तुम्हाला उशापाशी ठेवायची आहे. म्हणजे आता तो व्यक्ती बेडवर झोपतोय तर त्या बेडच्या खाली जरी तुम्ही ठेवून दिली तरी चालेल, किंवा बेडच्या वरच्या साईडला जर कबड वगैरे असेल तर त्यावरती जरी ठेवून दिली तरी चालेल. एवढंच लक्षात घ्यायचं की त्या व्यक्तीच्या पायाच्या साईडला ती बाऊल ठेवायची नाही, तर ती जी बाऊल आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीच्या डोक्याच्या साईडला ठेवायची आहे. यामुळे सुद्धा खूप म्हणजे आजारपणातून रिकवर होण्यासाठी खूप छान असा बदल यामुळे होतो. तर तुम्ही हा एक उपाय निश्चित करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या घरातील आजारपणाचं प्रमाण हे खूप कमी होणार आहे. आणि त्या बाउलमधील मीठ कधी बदलायचं, आता हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता पहा, जर त्या मिठाचं जर पाणी जर झालं तर दर शनिवारी जर तुम्ही बदललं तरीही चालेल. जर नाही पाणी झालं, मीठ ताई जसून तसं आहे, काहीच हरकत नाही. तुम्ही 15 दिवसाला अमावस्या येते तर अमावस्येला जरी तुम्ही मीठ बदललं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अमावस्येला तुम्ही बदलू शकता किंवा दर शनिवारी जरी हे मीठ बदललं तरीही चालेल, किंवा 15-20 दिवसांनी जरी तुम्ही हे मीठ बदललं तरीही चालेल. त्यानंतर ना पहा, वास्तुदोषाचाच पुन्हा एक उपाय सांगते. पहा, बाथरूमचं तर मी सांगितलं, वास्तुदोषाचं तुम्हाला सांगितलं, बाथरूम चुकीच्या दिशेला वगैरे असेल तर तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही बाथरूम तोडफोड करून चेंज करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी निश्चितच मिठाचा वापर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. हे पण खूप छान उपाय आहे, सर्वांनी करा. त्यानंतर पहा, जर आपली झोपण्याची जागा, आता म्हणजे आपली बेडरूम, आता काहींचं मोठं घर असेल तर निश्चित त्यांची बेडरूम प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर बेडरूम, आता बेडरूम जर तुमची दक्षिण दिशेला असेल तर अतिशय उत्तम. तर दक्षिण दिशेला आपली बेडरूम असेल तर ही आपल्यासाठी खूप उत्तम असतं. तेथेही तुम्हाला काय करायचं, एक बाऊल भरून मिठाची बाऊल ठेवून द्यायची. कारण का, हे पहा, आता आपण बाहेरून घरामध्ये येतो, आपल्या शरीरावरती किंवा आपल्या मनामध्ये पण खूप निगेटिव्ह वेव्ज असतात. आपल्या डोक्यामध्ये प्रचंड काही फिरत असतं, प्रचंड काहीतरी विचार चालू असतात. तर यातून सर्वातून आपली हे व्हावी, आपल्याला शांत झोप लागावी, आपली निगेटिव्हिटी दूर व्हावी, आपल्या मनाला शांती भेटावी, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल भरून मीठ आपल्या बेडरूममध्ये सुद्धा ठेवायचं आहे. काहीही हरकत नाही, हे असंही आपण करू शकतो. त्यानंतर ना पहा, जर आपल्याला निश्चितच पहा, काही काही वेळेस काय होतं, काहीतरी फ्रस्ट्रेशन असतं आपल्या कामाचं म्हणा, किंवा कुठेतरी काहीतरी झालेलं असतं प्रवासात म्हणा, किंवा कुठेतरी घरामध्ये थोडीशी चिडचिड वगैरे होते, त्यामुळं आपल्याला शांत झोप लागत नाही, आपल्याला वाईट स्वप्न पडतात, किंवा बऱ्याच वेळा तर असं होतं की असं वाटतं की बाबा रे आता झोपूच नये, नाही का, म्हणजे असं वाईट विचार नको ते वाईट वाईट विचार मनामध्ये येतात, तर हे सुद्धा दूर होण्यास यामुळं मदत होते. म्हणून तुम्ही हा उपाय तुमच्या बेडरूममध्ये निश्चित करू शकता. त्यानंतर ना अजून एक उपाय आहे, हा पण जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता. पहा, जर वर्षातून एकदा, किमान वर्षातून एकदा, हा मी तर म्हणेन दर महिन्याला करा, पण दर महिन्याला माहिती आहे करणं कुणाला शक्य नाही, तर वर्ष 6 महिन्यातून एकदा तुम्हाला काय करायचं आहे, समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन आंघोळ करायची आहे. खूप खूप प्रभावी हा उपाय आहे. समुद्राच्या पाण्यामध्ये जर तुम्ही आंघोळ केली तर तुम्हाला सायंटिफिक रित्यासुद्धा त्याचा खूप छान असा प्रभाव होतो, कारण समुद्राच्या पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे आपल्याला जे काही त्वचारोग वगैरे आहेत किंवा जे काही आहे तेही दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपली चिडचिड असेल, आपली छोटी मोठी जे काही आजारपणा असेल, आपल्याला शांत झोप न लागणे, आपल्या मनात नको ते विचार येणं, हे सर्व यामुळे दूर होतं. म्हणून तुम्ही हा सुद्धा उपाय निश्चित करू शकता. पहा, ज्यांना शक्य आहे त्यांनी महिन्याला जा, ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान वर्ष 6 महिन्यातून तरी समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन आंघोळ करायची आहे. आणि तेथून येताना पहा, आपल्याला शक्य होत नाही, नाही का जायला, तर मग तेथून येताना एक बॉटल भरून पाणी घेऊन यायचं. ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करता त्यावेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये किमान आठवड्यातून एकदा एक झाकणभर पाणी जरी त्यामध्ये किंवा अर्धा बाउल जरी पाणी तुमच्या आंघोळीच्या बादलीमध्ये टाकून आंघोळ केली तरीही चालेल, काही हरकत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या याच्यामध्ये अर्धा अर्धा बाउल किंवा थोडं थोडं पाणी, एक एक झाकण जरी पाणी टाकलं तरीही चालेल. या पाण्याने जरी आंघोळ केलीत आठवड्यातून एकदा किमान तरीही आपले जे काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होते. त्यानंतर ना अजून सांगायचं म्हणजे पाण्यात शनिवारी आणि रविवारी मोठं मीठ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. मोठं मीठ टाकून आंघोळ दर शनिवारी रविवारी करायची आहे. आता ज्यावेळेस आपण डोक्यावरून पाणी घेणार आहे किंवा केस धुणार आहे त्यावेळेस हे मीठ पाण्यामध्ये टाकणं टाळायचं, कारण काय होतं यामुळे आपल्याला केस पिकणे वगैरे हाही त्रास होऊ शकतो. म्हणून ज्यावेळेस केसावरून पाणी घेणार आहे त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकायचं नाही, एवढं मात्र काळजी तुम्ही घ्या. त्यानंतर ना पहा, घरात कंटिन्यू भांडणे होतात, कंटिन्यू वादविवाद होतात, कंटिन्यू गैरसमज वगैरे होतात, त्यामधून खूप सारे प्रॉब्लेम घरामध्ये होतात. लहान मुले जे आहेत ती कंटिन्यू त्रास देतात, ती ऐकत नाहीत, उलट बोलतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी मंगळवारी मीठ जे आहे, मोठं मीठ जे आहे ते पाण्यामध्ये टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि चिमूटभर हळद टाकायची आणि या पाण्याने तुम्हाला घरातील जी फरशी आहे ती फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे सुद्धा हे सर्व बंद होण्यास, कमी होण्यास मदत होते. मुलांची चिडचिड थांबते, घरातील वादविवाद, कलह, गैरसमज थांबण्यास मदत होते आणि मुलं आपलं ऐकतात. घरातील जे काही गैरसमज आहेत, मुलं उलट बोलणं, मुलांनी काहीच न ऐकणं, मुलगा वडिलांबरोबर बोलत नाही, सासू सुनेबरोबर बोलत नाही, नंद भाऊजाईचं पटत नाही, हे सर्व प्रकार कमी होण्यास यामुळे खूप बदल म्हणजे खूप प्रमाणामध्ये फरक पडतो. फक्त शनिवारी मंगळवारी आठवणीने दिवसभरात कधीही तुम्हाला या पद्धतीने फरशी पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय जर म्हटलं तर आपल्या घरामध्ये पहा, नजरेचं तर सांगितलं, नजर कशी काढायची वगैरे हे तर सांगितलं. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, आपले आजी आजोबा म्हणायचे की आपल्याला मीठ कधीच कुणाला उसणं द्यायचं नाही. का बरं? कारण सांगितलं मीठ आणि माता लक्ष्मी यांचा खूप जवळचा संबंध आहे, म्हणून कधीही मीठ कुणाला उसणं द्यायचं नाही. कितीही अर्जंट असू द्या, कितीही इमर्जन्सी असू द्या, कोणी जरी मागायला जरी आलं तर बाई हे घे 10 रुपये, हे घे 20 रुपये आणि तुला मीठ तुला दुकानातून आणायचे, तू दुकानातून आण, किंवा आपण स्वतः दुकानामध्ये जाऊन एखादा मिठाचा पुडा आणून त्या व्यक्तीला जरी दिला तरीही चालेल. परंतु डायरेक्ट त्या व्यक्तीच्या हातावरती मीठ द्यायचं नाही, ते एखाद्या पिशवीमध्ये घालून त्या व्यक्तीकडं ते मीठ द्यायचं आहे. कारण काय होतं, आपल्या घरातील जर मीठ जर दिलं तर आपल्या घरातील लक्ष्मी आपण त्या व्यक्तीला दिली असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपल्याला ते मीठ कुणालाही द्यायचं नाही किंवा कधीही कुणाला हातावरती, तळ हातावरती द्यायचं नाही. त्यानंतर ना पहा, आपल्याला एक सवय असती ताटामध्ये मीठ वाढवून द्यायचं. घरामध्ये जेवायला बसलेत ना तर मग मीठ प्रत्येकाच्या ताटामध्ये थोडं थोडं ठेवायचं. मग आपलं जेवण झाल्याच्यानंतर उरलेलं मीठ आपण काय करतो, तसंच टाकून देतो, राईट की नाही? जे काही खरकटं आहे ते काढतो आणि मग त्या खरकट्यामध्येच हे मीठ जातं. म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मीसुद्धा कुठे जाते, कचऱ्यामध्ये आपण पाठवतो. तर असं नाही करायचं. आपल्या ताटामध्ये जे मीठ आहे त्या मिठावरती थोडंसं पाणी सोडायचं, ते मीठ पूर्ण विरघळल्याच्या नंतर ते ताट धुवायला द्यायचं. तसंच खरकटं हे करायचं नाही. मी तर म्हणेल मीठ तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच घ्या, वरून मीठ घेणं बंद करा. मलाही सवय आहे मीठ घेण्याची, खोटं कशाला बोलू, पण जेवढं लागतं तेवढंच मीठ घ्या. जास्त मीठ ताटामध्ये घ्यायचं नाही, एक्स्ट्राचं मीठ घ्यायचं नाही. शक्यतो वरून मीठ घेणं टाळा, कारण शरीरासाठी ते हानिकारक आहे. एक ताई कालच मला ओरडत होती की सोनल तू जास्त मीठ खाते, पण ती आता मला सवय झालेली आहे त्याच्यामुळं, पण मी ही सवय निश्चित बदलायचा प्रयत्न करेल. तर हे झालं. पहा, जर आपण मीठ तसंच जर टाकून दिलं तर निश्चित आपल्याला दोष लागतात, खूप मोठमोठे दोष आपल्याला या मिठामुळे लागतात. त्यानंतर ना मीठ दान करायचं हे सुद्धा मी सांगितलं, तेही खूप महत्त्वाचं आहे, तोही एक प्रयत्न करा. त्यानंतर ना मुलांची नजर पहा, लहान मुलं असो मोठी मुलं असो, आईला प्रत्येक मूल हे लहानच असतं. कितीही नटखट असो, कितीही खोडकर असो, कसंही असो, मूल ते मूल असतं आणि त्या मुलाला आपल्या स्वतःच्या आईची सुद्धा नजर लागते. तुमच्या आस्था दिदीला सुद्धा माझी नजर लागत असेल, कुणाचीही लागत असेल, पण नजर ही लागतेच लागते, भले ते मूल कितीही मोठं होऊ द्या. मग ह्या मुलांची नजर कशी काढायची ही सुद्धा कमेंट्स येते. मी आमच्या वीराची सुद्धा गेली की नजर काढत असते, सिद्धीला सुद्धा सांगत असते की नजर काढ. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की मुलं ही खोडकर असतात आणि त्यांना ही आपली स्वतःची नजर लागते. तर हे मुलांची जी नजर आहे ती कशी काढायची, तर नजर अशी काढायची, तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाची मिरची, जी सुकलेली मिरची आहे लाल, ती एक लाल मिरची घ्यायची, दांड्यासहित घ्यायची, त्याचा दांडा तोडायचा नाही. त्यानंतर ना पिवळी मोहरी जर असेल तर अतिशय उत्तम, नसेलच तर जी घरामध्ये तुम्ही मोहरी वापरता ती जरी घेतली तरी चालेल. आणि काय करायचं आहे, थोडंसं खडा मीठ, अगदी 5-6 दाणे जरी मिठाचे घेतले तरी चालेल, थोडंसं खडा मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे एका बाउलमध्ये घ्या किंवा तळहातावरती जरी घेतलं तरी चालेल आणि उलट्या दिशेने त्या बाळावरून किंवा त्या मुलावरून किंवा तुमच्या स्वतःवरून जरी म्हटलं तरी हरकत नाही, स्वतःवरून फिरवा, कारण तुम्हाला कुणा ना कुणाची नजर निश्चित लागतच असती. स्वतःवरून फिरवून घ्या आणि हे फिरवलेलं मीठ वगैरे जे काही आहे हे सर्व काय करायचं आहे तुम्हाला अग्नीमध्ये टाकायचं आहे. आता आपण सिटीमध्ये राहतो तर अग्नी कुठून, एक पातेलं घ्या किंवा एखादं लोखंडी भांडं घ्या, त्यामध्ये कागद जे रद्दीचे पेपर वगैरे आहेत ते थोडेसे फाडा, त्याला हे करा, प्रज्वलित करा आणि त्यामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य जे आहे ते टाकायचं आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर ना आता काय करायचं, तर एका मोठ्या परातीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यावरती हे जे आहे ते उलटं करून तुम्हाला टाकायचं आहे. आता हे सगळ्यांना शक्य होणार नाही, मला माहिती आहे, बहुतेक लोक हे करायला घाबरतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे नाही तुम्हाला जमलं तर काय करायचं, एखादं पाण्याने भरलेलं भांडं घ्या किंवा जिथे तुमचं वेस्टेज पाणी जातं त्या वेस्टेज पाण्यामध्ये सुद्धा हे उतरवलेलं उलट दिशेने 7 वेळा उतरवलेलं डायरेक्ट नेऊन जरी टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पहा, मी आज तुम्हाला खूप सारे उपाय सांगितलेले आहे. या उपायामधील तुम्हाला जे उपाय करणं शक्य आहे ते उपाय करून तुम्ही तुमचा वास्तुदोष असो, नजरदोष असो, इडा असो, पीडा असो, बाधा असो, या सर्व दूर करू शकता. तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम तुम्ही या उपायांमधून दूर करू शकता. निश्चित सांगितलेली आजची सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरायचं नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.